नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी कोवळ्या कोवळ्या घेवडा शेंगाची चमचमीत आणि मस्त अशी झणझणीत अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीमधली रेसिपी. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी. आणि जर का त्या अगोदर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. चला पाहूया.
आज मस्तपैकी आमच्या शेतामधले घेवड्याच्या शेंगा निघालेल्या आहेत, तर त्याची आज आपण मस्त भाजी करूया. तर पहा मस्त अशी कशा पद्धतीने भाजी करतोय. मस्त अशा शेंगा मोडून घेतलेल्या आहेत, अगदी कोवळ्या शेंगा होत्या, त्या आता मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याची मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी बनवणार आहोत. घेवड्याच्या अगदी कोवळ्या शेंगा असल्यामुळे ही भाजी खूप सुंदर होणार आहे.
घेवड्याची भाजी करण्यासाठी इथे मी तेल टाकलेले 2 टीस्पून. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहे राई, चांगली तडतडून द्यायची आहे. अर्धा टीस्पून जिरं, 4 मिरच्या, हिंग चिमूटभर, आणि इथे 3 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून घेतलेले, ते सुद्धा टाकून घेते. चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतून झालेला आहे. आपण हा जो घेवडा घेतलेला आहे 1 इंच तोडून घेतलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये हळद टाकून घेऊया अर्धा टीस्पून. आपण मिरची टाकलेलीच आहे त्यामुळे जास्त मसाला टाकायचा नाहीये, हा घरचा साठवणीचा मसाला आहे. गोडा मसाला अर्धा टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, चवीपुरतं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे, पण मधून मधून परतून घ्यायचं आहे. एकदा झाकण काढून पाहूया, मिक्स करून घेऊया. आणि ह्यावरती आपण टाकणार आहोत थोडंसं अगदी चवीपुरतं गूळ आणि थोडंसं चाट मसाला. इथे तुम्ही लिंबाचा रसाचा सुद्धा वापर करू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे अगदी 5 मिनिटासाठीच, पण मधून मधून मिक्स करत राहायचं आहे. झाकण काढून घेऊया. ह्यावरती अगदी थोडंसं खोबरं टाकून घेऊया, छान असं मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे. इथे 5 मिनिटं झालेली आहे. भाजी आपली मस्त अशी चमचमीत तयार झालेली आहे घेवड्याची भाजी. गॅस बंद करून घ्यायचा आहे. हो हो, भाजी सर्व करायला तयार आहे.
तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन दाबा. चल धन्यवाद. अशा छान छान रेसिपीज, साध्या सोप्या रेसिपीज पाहत राहा, मस्त खा आणि स्वस्थ राहा.